महाराष्ट्र वीज नियामक आयोग यांच्याद्वारे अलीकडेच लागू करण्यात आलेल्या नव्या वीज दर पुनरावलोकन आदेशामुळे राज्यातील लघु, मध्यम व मोठ्या उद्योगांवर अत्यंत गंभीर व नकारात्मक परिणाम होत आहेत. अशा पद्धतीने उद्योगांवर अचानक आर्थिक ओझं टाकल्यास अनेक उद्योग बंद पडण्याच्या उंबरठ्यावर येतील. यातून बेरोजगारी, उत्पादनात घट, निर्यातीत अडथळे व राज्याच्या आर्थिक प्रगतीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. एमईआरसीच्या नव्या वीज दर पद्धतीमुळे निर्माण झालेल्या संकटाविरुद्ध राज्य शासन यामध्ये तात्काळ हस्तक्षेप करणार का, असा प्रश्न आमदार संजय खोडके यांनी राज्य विधिमंडळातून उपस्थित केलाय. यावेळी आमदार संजय खोडके यांनी सभागृहाला ध्यानाकर्षण करताना सांगितलं की, महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे नुकतीच भाववाढ जाहीर केली, ज्यामध्ये जे काही उद्योग असतील जसे की उद्योग, शेती, स्टील, कंझ्युमर यांचे वेगवेगळे हिअरिंग घेऊन दरवाढ निश्चित केलं. मात्र रेट निश्चित झाल्यानंतर महावितरणने एक पिटिशन दाखल केले, त्यामुळे एमआरसीने त्या पिटिशनच्या वेळी महावितरणच्या हस्तक्षेपामुळे नवीन दरवाढ निश्चित केली. मात्र त्यावेळी पिटिशनच्या हिअरिंग करताना वेगवेगळे संबंधित घटकांशी सुद्धा चर्चा करून नवीन वीज दरवाढ निश्चित करायला पाहिजे होती. त्यामुळे एमईआरसीने सध्या जी नवीन दरवाढ घोषित केली आहे ती दरवाढ ही अत्यंत अन्यायकारक आहे. यातून राज्यातील लघु, मध्यम व मोठ्या उद्योगांवर अत्यंत गंभीर व नकारात्मक परिणाम होणार असल्याचं आमदार संजय खोडके यांनी अधिवेशनात बोलताना सांगितलंय. एमईआरसीद्वारे आता जी नवीन दरवाढ झाली आहे, ज्यामध्ये विविध प्रकारच्या औद्योगिक युनिट्सवर संभाव्य दरवाढ निश्चित करण्यात आली आहे. याबाबत सुद्धा आमदार संजय खोडके यांनी सभागृहाला विस्तृतपणे माहिती दिली आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोग एमईआरसीने नवीन दरवाढ ही L T connection M S M E तीन शिफ्टमध्ये चालणाऱ्या उद्योगांसाठी अंदाजे वाढ पंचवीस ते तीस टक्के, एकल शिफ्ट लघु उद्योगांसाठी अंदाजे वाढ वीस ते चाळीस टक्के, तसेच सौर ऊर्जेसह चालणारे एम एस एम ई उद्योगांसाठी अंदाजे वाढ तीस ते पस्तीस टक्के दरवाढ करण्यात आली आहे. यासह उच्च लोड फॅक्टर असलेले मोठे उद्योग अंदाजे वाढ आठ ते बारा टक्के करण्यात आली आहे. त्याचबरोबर सौर धोरणातील बदलांमुळेही वित्तीय भार वाढत आहे, अशी माहिती त्यांनी सभागृहाला अवगत केली आहे. तसेच महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने ठरविण्यात आलेल्या दरवाढमध्ये राज्य शासनाने खऱ्या अर्थाने हस्तक्षेप करण्याची गरज असल्याचं सुद्धा त्यांनी सभागृहाला सांगितलंय. या पद्धतीने उद्योगांवर अचानक आर्थिक ओझं टाकल्यास अनेक उद्योग बंद पडण्याच्या उंबरठ्यावर येतील. यातून बेरोजगारी, उत्पादनात घट, निर्यातीत अडथळे व राज्याच्या आर्थिक प्रगतीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणून या दर पद्धतीवर पुनर्विचार व्हावा यासाठी राज्य शासन आणि एमईआरसी यांच्याकडे त्वरित पाठपुरावा करावा, अशी मागणी आमदार संजय खोडके यांनी केली आहे.
मंत्री महोदय, आत्ता एम ई आर सीने काही एम ई आर सीने आत्ताच एक भाववाढ डिक्लेअर केलेली आहे.
एम ई आर सीकडं पहिले जेवढे घटक आहे, समजा उद्योग जे असतील, कंझ्युमर असतील, शेतीचे घटक असतील, यांचं हे वेगवेगळं हेअरिंग झालं. हेअरिंगनंतर त्यांनी रेट फायनल केले. रेट फायनल झाल्यानंतर महावितरणनं एक पिटिशन केलं महा एम ई आर सीकडे आणि त्या पिटिशननंतर त्या पिटिशनच्या वेळेस पुन्हा या सर्व घटकांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करून नवीन रेट डिक्लेअर करायला एम ई आर सीनी पाहिजे होते, परंतु तसं न करता एम ई आर सीनी नवीन रेट आत्ता जे डिक्लेअर केले ते ते रेट आज तुम्हाला माहीत आहे की चार पाच दिवसाच्या आधी ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशननं पूर्ण राज्यात प्रेस कॉन्फरन्स घेऊन आत्ता जे एम ई आर सीनं रेट डिक्लेअर केले ते कसे अन्यायकारक आहे आणि त्याचं डेलिगेशन आत्ता पंतप्रधानाला भेटायला जाणार आहे, पुन्हा आपल्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहे. आणि आत्ता जे रेट वाढ वाढ झालेली आहे त्यात विविध प्रकारच्या औद्योगिक युनिट्सवर होणारी धम वाढ जी आहे, L T connection M E M C तीन शिफ्टमधील चालणारे त्याचा अंदाजे वाढ होणार आहे पंचवीस ते तीस टक्के. एकल शिफ्ट शिफ्ट लघुउद्योग अंदाजे वीस ते चाळीस पर्सेंट वाढ होणार आहे. सौर ऊर्जासह एम एस एम ई अंदाजे वाढ तीस ते पस्तीस टक्के होणार आहे. उच्च लोड फॅक्टर असलेले मोठे उद्योग अंदाजे आठ ते बारा टक्के वाढ होणार आहे. सौर धोरणातील बदलामुळे वित्तीय भार वाढत आहे. तर हे जे आत्ता एम ई आर सीनं जे डिक्लेअर केले यात खरं खऱ्या अर्थानं राज्य शासनानं हस्तक्षेप करण्याची गरज आहे. कारण की एम ई आर सीनी पहिल्यांदा हेअरिंग घेतले, त्या सर्व घटकाला बोलवलं, परंतु नंतर महावितरणनं त्यांना पिटिशन दाखल केलं, त्यावर हेअरिंग झालं, परंतु त्यावेळेस कोणाला न बोलवल्यामुळे आज ही दरवाढ झालेली आहे. तर राज्य शासन यात हस्तक्षेप करून हा ही जी संभाव्य वाढ आहे ती रोखण्यासाठी प्रयत्न करणार का, हा माझा प्रश्न आहे.
यावर उत्तर देताना राज्याच्या वीज राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी सांगितलं की महाराष्ट्र वीज नियामक आयोग ही एक स्वायत्त संस्था असून संबंधित संस्थेला माननीय उच्च न्यायालयाचा त्याला दर्जा प्राप्त आहे. तरी पण या संदर्भात सर्व माहिती घेतली जाईल व त्यांनी निश्चित केलेल्या दर पद्धतीवर पुनर्विचार केल्यास ग्राहकांना, संबंधित घटकांना फायदा होत असेल तर निश्चितच शासन पुढाकार घेणार असल्याचं आश्वासन मंत्री महोदयांच्या वतीने देण्यात आलंय.
अध्यक्ष महोदय, अ, या ठिकाणी सोलारचा जो बँकिंगचा विषय आहे जे अ, तो तो हायकोर्टामध्ये आहे आणि तरी देखील अ, तरी देखील अ, कशा पद्धतीने ह्या हां अध्यक्ष महोदय, तो को- हायकोर्टामध्ये आहे सोलार बँकिंगचा विषय, त्यामुळे अ, कशा पद्धतीने ह्या सगळ्या
प्रश्न एम ई आर सीनी पहिले सर्व घटकाला बोलावून वेगवेगळ्या फॅक्टर सर्वांचं ऐकलं आणि ते रेट डिक्लेअर केले आणि त्याच्यानंतर महावितरणला ते रेट मान्य नसल्यामुळे राहा महावितरणनं त्याला पिटिशन केलं आणि त्या पिटिशनवर मग महा आज एम ई आर सीनी जे रेट डिक्लेअर केले ते थोडेसे अन्यायकारक आहे, कारण की त्या ज्या घटकांना विश्वासात घेऊन हेअरिंग घेऊन जे रेट दिले होते त्याच्यात बदल झालेला आहे. तर त्या सर्व घटकाला बोलून एम ई आर सीनं हे करायला पाहिजे होतं. तर राज्य शासन एम ई आर सी आणि महावितरण याच्यात दोन दोन्हीच्या याच्यात हस्तक्षेप करून महा पुन्हा आपलं रा ज्या सर्वांचं जे म्हणणं आहे की पिटिशन दाखल राज्य शासन करेल किंवा महावितरणने जे केलेलं आहे त्याच्या against Mahavitaran M C M E R सीकडे जाईल का?
एम ई आर सी एक स्वायत्त संस्था आहे, हायकोर्टचा त्याला दर्जा आहे, म्हणून आपण जास्त हस्तक्षेप करू शकत नाही. आणि
आपल्याला माहीत आहे ती स्वायत्त संस्था आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, परंतु आपण राज्य शासनानं हस्तक्षेप करायला पाहिजे त्याच्यात. जर महावितरणात जाऊन एकट्याला त्याला हेरिंग देऊन जर वाढवले असेल तर सर्व घटकाला बोलावून त्याच्याशी चर्चा करून मग ते निर्णय घ्यायला पाहिजे. त्याच्यात फक्त राज्य शासनाने हस्तक्षेप करायचा आहे. एम ई आर सीला सांगायला पाहिजे की आपण सर्व घटकांना बोलावून जसं पहिल्यांदा बोलवलं होतं तसं पुन्हा बोलावून सर्वांशी चर्चा करायला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
तर ह्याबद्दल सुद्धा आपण विचार करू आणि यामुळे जर खरंच आपल्या वीज ग्राहकांना फायदा होत असेल तर निश्चित ह्यामध्ये आपण विचार.
विक्रम काळे.